तेल होत की मला तेल होत म्हणाली या. टोपून बी नाही आणा झाले, लई जाम झालं टोपून ह्याला.
मला कसं निघेल?
आता असं पिवे ते तेल. हे कसलं आहे? जुनं तेल, जुनं तेल, खोबऱ्याचं तेल.
हं? जुनं तेल,
दरकी अशी वाटे का
जुनं तेल म्हणजे
खोबऱ्याचं तेल आहे, लईच जाम आहे. नाही
तर तू पण काय कसं काय निघत नाही?
टोपणच निघत नाही बघायचं. इतकं दाबलं तरी मला वाटलं निसटून पडून फटकून, पण नाही, फिटकून बी पडा नाही, चटकून बी पडा नाही. आका लहानपणी मला तेल लावलं नव्हतंस का ग तू?
हं. हां, बिगर तेल लावण्याची होते काय?
मग कशी माझी केस झाले तितकुले इतकुले गुंडरे गुंडरे, सांग बरं.
तसेच आहेत केसच आहेत तसे.
हो तसेच आहे ते केस. चांगलं लहानपणी सांभाळल्यावर लेकराचे केस केस नादर येतात माहिती आहे का?
नसत्या बाई, केसामध्ये फरक असते तर कुणाचे कुरुळे राहतात, कुणाचे लांब लांब राहतात.
काय नाही केसामध्ये फरक, खोटं बोलायलीस तू. माझ्या लेकीचे केस कसे सांभाळले, माझ्या लेकीचे केस कसे सांभाळीत, कसे नादर झाले ते.
आता काय रेशीला लावलं आणि तुला लावलं नाही मी. मग रेशीला लावलं आणि तुला लावलं नाही मी. आता संगमला लावलं नव्हतंच तेल.
मग का संगम का पोरगी होता काय?
आ, पोरगी नसू दे ना, पोरगी नसू दे ना, पोरगच असू दे, पण त्याची शाप कशी काय केस नाही ते?
मग
हं?
तो पोरगा होता ना का ते
त्या प्रेमच्या केसाला आणि त्याच्या केसाला बघ बरं कसा फरक आहे.
रेशीनं त्याच्या प्रेमच्या केसाला तेल लावून नादर सांभाळलं होतं. संगीतला मग संगमला माझ्या तेलच भेटलं नाही लहानपणी. आम त्याच्या त्याच्या ते लहान होता तेव्हा आमची लय दैना होती माहिती का? आम्ही फुटाणावर दिवस काढले तेव्हा दर,
होय, काय कमाल. हा, मी तिथंच होते ना,
त्याच्यामुळे त्याला काही भेटलं नाही. माझ्या दिदीच्या टायमाला जरा बरं झालं होतं म्हणायचं, त्याच्यामुळे तसे झाले ते.
तिथंच होते ना मी. त्याला होतं ना टाळूला तेल, तिथंच औरंगाबादला होते ना मी.
कुठं हो कुठं होतीस की दोन महिन्याने पुन्हा आलीस.
काय दोन महिन्याने आता कारखान्याला असल्यावर काय करणार आहे मी?
मग तू कारखान्याला असताना काय करणार आहेस? मग तेव्हा काय कोणी मग तेल पाठवून द्यायचंस की मला तिथून.
कारखान्याला होते की मी. नाही पण पुन्हा आले होते की मी.
मग पुन्हा तरी कवा तेल दिलंस मला सांग बरं त्याला लावाय.
हं. अगं म्या नाही दिलं, पण तुयापाशीच तेल होतं ना, हे म्हणते मी.
नाही का का नव्हतं म्हणते का मी, फजिती होती आमची चालू. आता मी सांभाळणार मी लेकराला, आणि तू म्हण तसं. तुला माझ्या केसाची फडफड, तुला माझ्या केसाचं सांगितलंय, तू माझ्या लेकराचं घरानं सांग.
मी तिथं राहिले तर मलाच भागवायचं होतं. मग तू म्हणतेस मला तेल लावलं नाहीस म्हणून केस असे झाले.
लावलंच नाहीस मला तेल लावलं नाही म्हणूनच असं झालंय माहिती का?
मी म्हणलं संगमला लावलं नाही का तेल, त्याचं कामून झाले तसे, अशी म्हणते मी.
त्याला नव्हतंच म्हणून म्हणते ना मग मी, माझ्या लेकरालाच भेटलं नाही.
नव्हतं नाही तर काही.
खरंच नव्हतं का का
आता त्याचे लहानपणचे फोटो आहेत ना, बघ ना, लहानपणच्या फोटोवर तेल हा तेलाचा आहेत केस का कसे आहेत.
लहानपणी तो आम्हाला तेल लावलं नाही, दुसरं काहीच सांगू नको.
बरं,
म्हणताना मग हितकुली केस झालेत. पाणी झाडाला लय मोठं घातलं का नाही की भराभरा झाड वाढत या. माझ्या केसाला तो तेलच लावलं नाहीस म्हणूनच माझे केस इतकुले इतकुले.
तसं नाही ग, तू तेल लावलं तरी याने ठेवीत नव्हतीस ग. हे तो त्या तिथं गेलीस की झिंज्या सोडायची तर नको उदाळे हात पळाय पळत होतीस.
ते आहे का तुझ्या ध्यानामध्ये?
मी लहान होते ना मग तवा, लहान होते ना मग मी तवा.
तुझ्या ध्यानात असेल ना. हां, रांद्याने केस तेल लावलं येण्या घातल्या की त्याच राहू द्यायची रेशीमी.
मग तिचे केस इतकुले इतकुले कसे आहेत सांग बरं.
तिचे इतकुले इतकुले नव्हते की तिचे लय लय होते केस, पण तिचे त्या केसाहून केस उतरल्यापासून गेले तिचे केस.
केसावून केस उतरल्यावर बी तसं होतंय का?
हां, केसाहून केस उतरल्यावर गेले की तिचे केस, आणि पुन्हा आलेत. मग पुन्हा तिला ते हे घेतली होती का काय म्हणते ग ती कोणची की बाटली घेतली होती तिला मी.
काय
नाही डेटावर का काय घेतली होती बा खोबऱ्यास ते
डेटॉल असते का का काय डेटॉल कपडे धुवायला असं असतंय आणि डेटॉल कुठं डोक्याला लावाय असते.
काय होती की मा तसलंच काहीतरी नाव होतं ग तिथं. काय नाव होतं की त्या बाटलीचं? हिरवी होती, हिरवी बाटली. नाही किशकिंग नाही, ते दुसरीच होती.
नव्हती हिरवी वाटली होती डेटॉल.
काय काय म्हणते काय की ग ते शॅम्पूची पुडी कोणची म्हणतात ग? कोणत्या कोणत्या म्हणतात?
डव.
नाही. हो, वाटिका वाटिका बाटली घेतली होती बघ. वाटिका बाटली घेतली होती तिला
हम्म.
हिरवी वाटिका बाटली घेतल्यापासून तिचे केस कमी झाले. आता माझे कसे चाललेत केस? माझे तर राहतेत का नाही की मी म्हणते केसच विचारले नाही, तीन दिवस झाले आज मी चाललेत मग
माहीत तर जात बी नाही तर येत बी नाही तर. हो
लई चाललेत मग ते.
माहीत तर जात बी नाही तर येत बी नाही तर.
ते आलेत चांगले आलेत की आता पहिल्यापेक्षा. इतकी इतकीच येणी होती तुझी, इतकीच लग्न झालं तवा बी तीच हालीत अशी करीत चालायची, अशी करीत तीच हालीत हालीत लय हलवायचीच त्याच येणीला ढपळांग ढपळांग मान हालत होती तुझी.
<laughs> तर केस ठेवले नाही माझे तरी जात तरी चांगले झाले तर.
मी नाही बाया तुया कुणाच हे झाले तू येणी घालू देत नव्हती म्हणते.
मी चांगले सांभाळायला लागले माहिती आहे का? ती चांगले केस सांभाळायले म्हणून माझे चांगले केस झालेत. बघ मग लग्नाच्या अगोदर लग्न झाल्यावर तर हितकुशेच म्हणल्यावर बघ मग तू सांभाळलेच नाहीस माझे केस चांगले.
ऐकतीस का? सारा कंपनी सध्या होतीस तेव्हा इतकीच येणी होती, इतकीच.
तू सांगूच नको मला काय.
ते बी हलवीत हलवीत चालायची,
<laughs> तू काही सांगू नको मला.
झबळांग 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 हलवीत चालायची. कसं दाट लावायचं तेल का गो?
आता तरी दाट लाव ना, आता काय तेल नाही का?
मग तेच म्हणते मी आता लावलंय.
हम्म. दाटच लावीत नाहीस तू, संपन म्हणून म्हणून उरी उरीच लावीतीस.
नाही गे माय,
मग आता कशी म्हणलीस दाट लाव का?
तू म्हणत असतीस थोडं थोडं लाव म्हणून.
काय आका मायावरच लोटायलीस की ग काय बी तू.
तुयावर नाही ते हाय तेच खरं आहे. तुयावर कशाला लोटू?
काय खरं आहे आणि काय आहे.
आहे दे ना.
काय द्यायचंय तुला आता? काय द्यायचंय?
जवळ पैसे
नाही हो, केस लय ओढ नको लय आता, ओढ नको लय केस.
हं?
हा का माईच्या हाताने तेल लावल्यावर का झोप येत असेल का?
तेल लावायला लागलं झोप येतेच माणसाला. ते मालिश केल्याने असतंय की गुंगी येते माणसाला.
तू तेल लावायलीस किती येत आहे मला झोप.
हम्म. घर उघडच आहे बाई, ते कुत्रे जायचं घेऊ वाटतंय.
आहे की प्रीतम तिथं?
कशाला फिरतो हे इकडे गेलाय वाटतं आता.
काकू आहे दारात बसलेली.
दारात बसली असली तरी ती कशाला लक्ष ठेवीन तिकडे. तिला सांगितल्यावर ठेवीन, तिला म्हणलंच नाही काही.
पाऊस पडल्यावर का सर्दी होत असेल काही?
हम्म. नव्या पा पावसात भिजल्यावर तर लय सर्दी होती माणसाला.
मी त्या दिवशी भिजली होती बाई, उलसक येत आहे आता रानातून गेली ते त्यांच्या मागं लागून घरी येताना लोक कापूस लावाय पळायला येतं आणि आम्हाला कोणी काम सांगा नाही.
तुम्हाला कशाला काम सांगू, तुम्ही जातच नाहीत कामाला. तर एक जाते कामाला सकाळ डिगून आलता की.
आणि डेगू दादाला हो म्हणलं ना, आता म्हणायला लागला लय मोठ्या बाया आहेत, आणि पुन्हा म्हणतीस काम नसल्यावर कशालाच कोण सांगन म्हणतीस, जातच नाहीत. दीदी माझी बाहेर जाऊन लांब जाऊन आली वापस.
होय.
मग डबा भरला तर तसा दुपारच्याला खायला.
इकडे घे बघ ते टोकून कसं तरी रिकामं झालंय.
ए गाणं तुला सांगितलं नाही मी आता गाणं म्हण लावून कोणी सांगितलं नाही? कोण आहे तिथे? कळलं ना का तुला? नाही निघत का?
मधून पॅक केलेलं आहे का काय?
नाही, तेल भरून ठेवलेलं असते, लावलेलं असते वरून,
हो, पण पॅक केलेलं मध्ये
पॅक नसते केलेलं मध्ये.
हे कुठून आले?
राहू दे मग. हा पीळ आणि इकडं बघू दे बाटली.
हं, पिळ म्हणला एक पिळायला. भाकरी खाल्ल्यात का नाही का?
प्रीतमला त्यांना म्हणलं होय का, प्रीतमला त्यांना म्हणलं सात आठ दहा दिवसासाठी जा म्हणलं तुमच्या बापाकडे तिकडं.
हं. हं.
नग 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 नगच करायला लागली तर
तिला शेणा आहे त्याच्याकडे जाते.
शान आणि एवढा म्हणजे त्याच्या लेकर त्याच्याकडं नका काय सांगायला लागलीस लगे.
ते जात नाही, ते भावत नाही.
त्यांना तिकडे भावच नाही.
तुझ्याकडे भावा लावावं लागते काय की त्यांना मग? हां, तुझ्याकडेच लावावं लागते की भावायला. हां,
हो ना.
राहू दे मग तुझ्याकडे त्यांना. त्यांना सांग लेकरा तिकडं अलीकडे जाऊ नका म्हणा, माझ्याकडे राहा म्हणा, बरं का?
तिची झाली की जणू तडी का काय पडी कडी? हां, तडी का कडी झाली की जणू तिची?
ते विषय सोडा, आता दुसरं बोलू. माझा व्हिडिओ चालू आहे. आपलं.